विद्या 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 शिक्षण शिक्षण हाच प्रतिक्षण ध्यास तुला, तुझ्या चरित्र्याने जगी स्थित्यंतर नाही गत्यंतर ज्ञानाविना. आता या अंधही झाल्याय तर डोळस, सुखाचा कळस गाठतात, हे ज्ञानज्योती तुला दंडवत, हृदय तुझे नाम निरंतर. मित्रांनो, क्रांतिकारक आणि जीवनाचं खूप मोठं तत्वज्ञान सांगणाऱ्या स्वतःच्या कृत्यातून ज्यांनी ज्ञानसूर्य प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात उगवला आणि शिक्षणाच्या स्वर्गाचं खुलं केलं दार, आणि आज आपल्या सर्वांसमोर उभं राहण्याचं सामर्थ्य माझ्या मनगटात आणि बुद्धीत निर्माण करणाऱ्या या जगाच्या शिलेदार, थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि आमच्या महाराष्ट्राचं भूषण अर्थातच ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर आपले विचार व्यक्त करत असताना नमस्कार ज्ञातेवक्ते आणि श्रोते हो, प्रबोधन बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आयोजित राज्यस्तरीय भव्य ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी मिसेस रुपाली पवन वडनेरे, राहणार जळगाव, खानदेश, महाराष्ट्र, आज आपल्यासमोर वक्तृत्वाचा विषय सादर करते आहे, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. मित्रांनो, फ्रान्सचे थोर लेखक आणि तत्वज्ञ रुसो हे आपलं विधान करताना म्हणतात की शिक्षण हे केवळ संधी मिळाली म्हणून आत्मसात करायची बाब नाही, तर ते प्राप्त करण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी तितकीच जिद्द, चिकाटी आणि मेहनत ही प्रत्येकामध्ये असायलाच हवी. पण मला असं वाटतं की रुसोंचं हे विधान तेव्हा आणि तेव्हाच सत्य होऊ शकतं ज्या वेळेला शिक्षण हे समाजातील प्रत्येक घटकासाठी समान तत्वाने उपलब्ध असेल. आणि आपण सावित्रीबाई फुलेंच्या कार्यकर्तृत्वाचा काळ जर पाहिला तर त्यावेळेला मुलींना शिक्षण घेण्याच्या संधी उपलब्ध असणं ही तर फार दूरची बाब झाली. मुळात त्यावेळेला स्त्रियांना किंवा मुलींना शिक्षणाचा हा अधिकारच नव्हता. आणि त्याचं कारण काय, तर या अबला जर शिकल्या तर या सबला होऊन त्यावेळेच्या कर्मखा कर्मठांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, अशी धारणा त्यावेळच्या समाजव्यवस्थेची होती. आणि अशाच कालखंडामध्ये सावित्रीबाई फुलेंनी जन्म घेतला. बाईची जात कांद्याची पात, मारली लात, पडली चाथडात, बाईला अक्कल नसते, तिचं शाणपण फक्त आणि फक्त चुलीपुढे, अशी काही विचारप्रणाली असणाऱ्या त्या समाजाच्या या जुनाट विचारप्रणालीवर त्यांच्या या प्रणाली नष्ट करून सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घेतलं. आणि एवढंच नव्हे तर दुसऱ्यांना, इतर मुलींना देखील शिक्षण केलं, त्यांना शिक्षण दिलं, प्रोत्साहित केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या आधुनिक स्त्रीच्या प्रगतीच्या, तिच्या फार मोठ्या उंच भरारीच्या आणि खूप मोठ्या स्वप्नांच्या खऱ्या अर्थाने निर्मात्या या फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुलेच आहे. मग आज या विषयाच्या अनुषंगाने सावित्रीबाई फुलेंवर बोलत असताना मी सावित्रीबाई फुलेंचा केवळ इतिहास आपल्याला सांगणार नाही, कारण तो विविध माध्यमातून आपल्यासमोर आलेला आहे, आपल्याला तो ज्ञात आहे आणि मला देखील वेळेचं बंधन आहे. पण सावित्रीबाई फुलेंचं नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व हे थोडक्यात आज या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवून आपण त्यातून काय बोध घ्यायला हवा असा एक छोटासा प्रयत्न मी याद्वारे करते आहे. मुळात सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घेतलं, शाळा काढली किंवा समाजव्यवस्थेची समाजासाठी जी काही कामं केलेली आहे ही बघायला, बोलायला, लिहायला, ऐकायला, सांगायला ही खूप छान वाटतात, सोपी वाटतात. पण खरी मेहनत, खरे प्रयत्न ज्या वेळेला आम्ही या सावित्रीबाई फुलेंनी जे काही मेहनत केलेली, प्रयत्न केलेली आहे याचा आढावा घ्यायला जातो तेव्हा कळतं. आणि मग याचा आढावा घेत असताना आम्हाला दिसून येतं की सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घ्यावं म्हणून महात्मा फुलेंनी त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी केलेलं कथन, त्यांना घरीच सुरू केलेलं शिक्षण, हे शिक्षण घेत असताना समाजाचे नाना रीतीने होणारे सावित्रीबाई फुलेंनी सहन केलेले चटके, शिक्षण पूर्ण पूर्ण झाल्यानंतर पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी केलेला प्रयत्न, हा प्रयत्न करत असताना समाजाच्या त्यांना पडलेले शिव्या शाप किंवा बऱ्याच वेळेला त्यांच्यावर ओढावून आलेला अतिप्रसंग आणि या संपूर्ण संकटांना देखील न जुमानता सावित्रीबाई फुलेंनी आपले अविरत सुरू ठेवलेले हे कार्य आणि मग भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ते मुख्याध्यापिका असा संपूर्ण त्यांचा झालेला प्रवास हा खऱ्या अर्थाने आम्हाला सावित्रीबाई फुलेंमध्ये असणारी जिद्द, चिकाटी, मेहनत आणि एवढंच नव्हे तर त्यागाची वृत्ती या संपूर्ण गुणांचं दर्शन तर करवूनच देतो, पण त्याही पुढे जाऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत असताना आम्ही कसा त्याग आणि सहनशीलता बाळगून प्रयत्न करायला हवा या गोष्टीचा धडा आम्हाला देऊन जातो. मग आता सावित्रीबाई फुलेंनी फक्त ज्ञानदानाचं कार्य केलेलं नाही आहे, तर सामाजिक कार्य त्यांच्याकडून जी काही झालेली आहे त्याचा ज्या वेळेला आम्ही आढावा घेतो त्यावेळेला मग त्यावेळेला विधवांच्या केशवपनाची जी रीती त्यावेळच्या काळामध्ये आम्हाला दिसून आलेली आहे ती पूर्णतः बंद करण्यासाठी पुण्यामध्ये त्यांनी न्हाव्यांचा घडवून आणलेला संप असेल किंवा प्लेगसारख्या साथीच्या आजारामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी गरिबांचे किंवा गरजूंसाठी केलेली मदत असेल, एवढंच नव्हे तर महिलांचे हक्क हे खूप मोठ्या प्रमाणात किंवा त्यांना योग्य न्याय मिळावा त्या प्रमाणामध्ये निर्माण व्हावे म्हणून केलेलं कार्य असेल किंवा लिंग आणि जातीच्या बाबतीमध्ये त्यावेळच्या गरीब समाजावर जो काही अन्याय अत्याचार होत होता हा दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी केलेला प्रयत्न असेल, हा खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुलेंचं समाजावर किती प्रेम होतं आणि त्याकरता ती सुधारणा करण्याकरता त्यांनी काय मेहनत घेतलेली आहे याचं दर्शन आम्हाला करवून देतो.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की रंजलेल्या गांजलेल्यांच्या मदतीसाठी किंवा गरजूंना किंवा अन्याय असणाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या प्रत्येक प्रयत्नात, प्रत्येक सुखदुःखामध्ये दीपस्तंभाप्रमाणे उभी ठरलेली आधुनिक सावित्री ही पुराणातल्या सावित्रीच्या पतीचे यमदेवाने जे काही प्राण घेऊन गेलेला होता ते प्राण परत आणण्यासाठी त्या पुराणातल्या सावित्रीने जो काही प्रयत्न केलेला आहे, आज त्याच सावित्री इतकी आम्हाला पूजनीय, वंदनीय आणि आदरणीय आहे. चूल आणि मूल ही संकल्पना स्त्रीच्या आयुष्यातून पुसून टाकणारी, तिला यशाचा मार्ग दाखवणारी मार्गदर्शिका आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपल्या आयुष्याचा प्रत्येक श्वास सावित्रीबाई फुलेंनी फक्त आणि फक्त समाजासाठीच खर्च केला आणि मग मात्र शेवटी एक दिवस त्या आपल्यातून निघून गेल्या. पण असं झाल्यानंतर सुद्धा आजपर्यंत त्यांच्या कर्तृत्वाचा सुगंध हा आमच्यापर्यंत दळवळतो आहे, आम्हाला त्याचा लाभ होतो आहे. आणि म्हणूनच शेवटी जाताना इतकंच की तू ज्ञानज्योती, तू क्रांतीज्योती, तुझ्या उपकारांची कशी करू मी उतराई, तुझ्यामुळेच आम्हाला शिक्षणाचा दाखवला तुम्ही मार्ग, कायम आद्य वंद्य तू आमची लाडकी सावित्री माई, कायम आद्य आणि वंद्य तू आमची लाडकी सावित्री माई. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.